जोर लगा के हैशा. सरकव अजून, अजून थोडा, अगं थोडा थोडा सरकव ग.
सरकला का? सरकला आला का इथपर्यंत? दिसतंय का पाणी?
दिसतंय का अजून थेंब? तू इकडं सरकव ना ग, तुला माहित भाषा कधी कळायची? डोळ्यांची बॅटरी मी ऑन केलेली आहे आणि मला असं वाटतं तू अजून सरकायला पाहिजे.
अजून किती सरकू?
अगं एवढं खाती जात कुणीकडं, सरकव की.
हुश, थकले मी. सरकला का किती? बरंच आहे, ठीक आहे ना? का रे
गळत कुणीकडं, तू सरकवलं कुणीकडं,
पछाड्या, एवढा पाऊस झालाय का? लय पाऊस झाला ना? काय आलं?
पण तरी गळत ना.
ओलं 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 सगळं ओलं ओलं. इथं गळत होतं तर हे याच्यातून सुद्धा गळायला सुरुवात झाली. ऐ उतर, कुठं ग लपलाय हा? फोटोच्या मागं गेलाय. हिचं ऊत आहे ना, वैताग आणलाय मला, पार नाकात दम करून सोडलाय. आणि आणि हे फोटो दिसतात ना, हे फोटो अगदी आमची लहानपणी, म्हणजे मी मला असं वाटतं बालवाडीत असेन तेव्हाची ही फोटो आहे बरं का. अशी मस्तपैकी एका बहिणी करून दिली होती, छान असे छान टिकल्या बिकल्या लावून, आणि अजूनही त्याची शाईन तशीच चमकते, भारी. हा गणपतीचा आहे. अगदी लहानपणापासून बरं का, मी बालवाडीत असेन तेव्हा, म्हणजे मला असं वाटतं त्याच्या अगोदर घेतलेले असतील हे फोटो वगैरे. आणि अजून आहे, आणि अजून माझ्या घरामध्ये आहेत. जय माता दी, जय गणपती बाप्पा. काल माझी चतुर्थी होती आणि काल जरा कंटाळाच केला Vlog टाकायचा, आणि बछड्या अजून त्या फोटोच्या मागच लपलेला आहे. सारा पुसून पुसून घेतलं, घर ओलं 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 झालंय. पाऊस काय असा खूप काही पडलेला नाहीये अजून. तुम्हाला सकाळचं दृश्य दाखवायचं, पण काय करा, आमच्या इथं दाखवते मी. चला
अगं बये गळणार आहे, जाऊ दे मरू दे, हिच्या कुठं नादी लागावा. आणि आता काय म्हटले होते मी तुम्हाला बाहेरचं दाखवते, पाहिलं ना किती खोटं बोलते. नाही नाही विसरून गेली ती, विसरून गेली. मला सुद्धा म्हणते बोंबील देईल देईल आणि विसरून जाते, अशी विसरावे.
चला, याला मस्तपैकी असं कवर लावून दिलंय, कारण वरून पडलं पाणी तर याच्यामध्ये जायला नको म्हणून वही वहीवर हे प्लॅस्टिक असं ठेवून दिलेलं आहे. आणि पसारा वाटतो आहे की नाही, पण काय करणार आहे असं. आय आई ग, आता पावसाचं प्रमाण किती असणार आहे आणि हे पाय असे मुंगळे मुंगळे निघतात फटी फटीतून, दाराच्या फटी फटीतून. बापरे, इथंच नाही आता असे इथून निघतील, इथं जाऊन बसलेले असतील पुंचका, तिथं पुंचका, साऱ्या घराघरामध्ये. आता यांना काहीच करत नाही, हे आले ना तसेच आपोआप जातील आता, कारण आता आम्हाला ही काय मला आहे ना कायम सवय पडलेली आहे, त्याच्यामुळं काय होई नाही. पंखावाले सुद्धा आहे बघा, पंखावाले सुद्धा आहे. हे पहा सकाळ सकाळचं दृश्य, तिकडं कर्कोशांचे भांडण चालू आहे तारेवर आणि त्याच बाजूला ह्या साईडला पण चालू आहे. तर इकडं कुठं बसले ते माहिती नाही, पण तारेवरचे दिसू राहिलेली आहे. आणि कालच्या धरून हा पाऊस अगदी असा थेंब थेंब म्हणजे बघा दिसतोय का, याच्यासुद्धा दिसत नाही आहे. अगदी झिळमिळ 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 रेशीम रेशीम पद्धतीने हा पाऊस पडतोय. आणि हे ओलं अंगण काल तर बिलकुल नव्हतं, पण हे सारखं सतत सतत अशा झिमझिम झिमझिमनी हे ओलं अंगण झालेलं आहे. असं इतकं की पाणी किती साचलेलं आहे बघा आमच्या इथं कालपासनं. हे एवढं पायरीवर दिसतं, हे एवढंसं पाणी साचलेलं आहे, म्हणजे थेंब थेंब येत आहे असे असं. आणि ह्या थेंबा थेंबानीच माझं घर ओलं केलेलं आहे. आणि जास्त पाऊस आला तर छडे
मग काय होईन, तलाव होईन आणि मला येता जाता पोहत पोहत यावं लागेल.
काय म्हणतो?
तुला ऐकू येत नाही का ग?
हा ना, जास्त पाऊस आल्यावर मग काय करायचं, बादल्याही कमी पडतील.
मला तर जहाजच घ्यावं लागेल.
सकाळचं पाणी पाणी भरून ठेवलं आहे, अजून म्हणजे भांडे पण राहिलेले आहे आणि नळाचं पाणी गेलेलं आहे. पारिजातकाला अजून फुलं ते पहा तिकडं पडलेली आहे, अगदी थोडी थोडीशी. अंगण ओलं झालंय, रांगोळी काढूशी वाटते, पण आता काय थोडीशी झिमझिम आहे, नाही तर मस्त दिसतंय अंगण ना ओलं ओलं छान असं एकदम काळंभोर पण नाही म्हणा, असं चॉकलेटी भारी दिसतंय आणि प्लेनमध्ये आणि छान वाटतंय अंग रांगोळी काढा. हाय हॅलो नमस्कार, मी मनीषा तुम्हा सर्वांचं स्वागत करते आपल्या या लाडक्या चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे.
चला आता मी भेंडीची भाजी करायला घेते. परवाच्या दिवशी मला भेंडीची भाजी करायची होती, सगळी धुवून वगैरे ठेवली होती, पुसून वगैरे ठेवली होती. आणि काका अचानक म्हटले की मी मटण आणणार आहे, तर मग म्हटलं ठीक आहे मटण आणणार आहे म्हणून. तर मग ही भेंडी राहून गेली. आणि काल होता उपवास चतुर्थी, मग चतुर्थीची ही काही भेंडी झाली नाही. मग आता ही चला ही वाट पाहू राहिलेली आहे मला कधी चिरताय म्हणून आणि कधी खाताय म्हणून. ठीक आहे, लगेच आता ही भेंडीची भाजी मी करून घेते. तसं माझं चालू होतं वांगे बटाटे करा म्हणून, पण आता जाऊ दे, पातळ पातळ नको. कालही खिचडी खाल्ली आणि आज हे वांगे बटाटे म्हटल्यानंतर ते पातळच होतं. तर सिंपल आपल्या पोटाला काहीतरी म्हणजे हलका फुलका. सकाळचं वातावरण आज काही चिवचिव किल किल किलबिलाट काहीच नव्हता. आजचं वातावरण म्हणजे पक्षी मस्तपैकी न्हात होते, चिडचिप होते आणि पाऊस थांबलेला आहे अर्थात. जसा कॅमेरा घेतला आणि मी काढलं की आमच्या इकडं पाऊस सुरू होतं की पाऊस गायब होतो. मग तसंच झालं आहे. मी मग सकाळी कॅमेऱ्यात दाखवलं की आमच्या इकडं असा एवढा एवढासा पाऊस आहे. तर आता एक थेंब पण नाही, काहीतरी दोन तीन तरी थेंब पडत होते काही म्हणून तरी, पण ते पण आता गायब झालेले. आणि हेच त्याचं कारण हे एक दोन थेंबानीच एवढीशी जमीन ही ओली झालेली आहे. बाकी काही आमच्याकडं पावसाचं प्रमाण नाही म्हटलं तरी चालेल. आणि मग मी काल काहीच काम केलं नाही. काल पाऊसही चालू होता आणि मला थंडी वाजत होती म्हणून मग मी इकडचं काही काम केलं नाही. हे आहे तसंच आहे, जसं आहे तसंच पडलेलं आहे अजून, ते सुद्धा उचललं नाही मी. आणि बघा आत्ता जवळजवळ साडेआठ वाजले, वाटतंय की साडेआठ वाजले म्हणून वाटतंय का? बिलकुल वाटत नाही, वातावरणच वाटत नाही साडेआठ वाजले म्हणून. असं वाटतं की सहा वाजले, साडेसहा, जास्तीत जास्त साडेसहा पावणे सात झाले असतील असं. आणि कपडे तर बिलकुल म्हणजे कालपासून तर वाळतच नाही, कालपासून ते कपडे आहेत तसेच आहे ओले ओलेसे. काही नाही, मी एक्स्ट्रा काढलेले आहे कपडे, त्याच्यामुळं काही ती चिंता नाही आहे. आणि आता मी बनवून घेत आहे भेंडी. भेंडी मी तर अर्थात चिरलेली आहे. आता लसूण पण आता लसूण पण सोलून लसूण पण सोलून म्हटलं आता भाजी करायची आहे. वातावरण थंडगार आहे, मस्तपैकी चहा होऊन जावं आणि म्हणजे भाजी करण्यापूर्वी चहा होऊन जावं म्हणून मी आता चहा ठेवते. आणि तुम्हाला हे पहा, कधी कधी लागली पदार्थामध्ये वेलची टाकायची आणि हे सालपटं राहायचे, तशी भरपूर अशी साचलेली आहे माझ्याकडं. आता मी असं म्हणजे चहाच्या याच्यामध्ये पाण्यामध्ये असे टाकून देते, जेणेकरून त्याला स्वाद पण छान येतो आणि मस्तपैकी चहा होतो. बघा, ही किचन टिप्स तुमच्यासाठी उपयुक्त आहे. आणि दुसरं म्हणजे चहा पावडर. आता मला आणखीन एक दुसरी किचन टिप्स सांगते. चहा पावडरमधली भेसळ ओळखायची कशी. सुट्टी पावडर आणली तर आपल्याला कळत नाही ही अगदी म्हणजे काय म्हणतात चांगली पावडर आहे की अशीच डुप्लिकेट पावडर आहे, तर म्हणजे भेसळ काहीतरी मिक्स केलेली आहे. तर हे जर ओळखायचे असेल तर त्यासाठी एक छा छोटीशी ट्रिक्स आहे बघा. काय करायचं, असा चहा पावडर हातावर पाणी घ्यायचं, हातावर घ्यायची आणि त्याच्यावर असं पाणी टाकायचं, पाणी टाकायचं आणि बघायचं, थोडंसं असं चोळून बघायचं. हे पाहिजे आता तर दाखवते मी. आणि असं चोळून बघायचं तर असं खूप खूप लाल लाल पाणी निघालं तर समजायचं की यामध्ये भेसळ आहे. पण ही काही भेसळ नाही आहे, खूप लाल पाणी निघालेलं नाही आहे, कारण ही जी पावडर आहे ही स्टँडर्ड पावडर आहे. तर बघा, ही भेसळ नाही, खूप लाल लाल पाणी निघालं ना तर समजायचं भेसळ. यूज करते ही mister Swadful perfect family mix tea, याच्यामध्ये इलायचीसुद्धा असते, तर हीच वापर करत असते इथून मागं पण. पण आता ह्यामध्ये आता हे संपलेलं आहे, मी याच्यामध्ये काय केलेलं आहे, रांगोळीचे <laughs> रंग टाकून ठेवलेले आहे. बघा आता हे फेकलेल्या इलायचीचा कसा वापर छानपैकी होऊन जातो की फेकून न देता ती अशी चहामध्ये टाकली तर चहामध्ये सुद्धा स्वाद येतो आपला. तर हा मस्तपैकी चहा उकळून झालेला आहे. याच्यामध्ये आता मी दूध टाकते. बशीमध्ये असा मस्तपैकी ओतलेला आहे इलायचीयुक्त चहा. चला मंडळींनो, चला मंडळींनो या चहा घ्यायला सर्वांनी इलायचीयुक्त. बघा असे वेलचे आहेत ना, असं चहाच्या पत्तीमध्ये जरी टाकून ठेवलं ना तरी काही हरकत नाही. आणि आजकाल पत्ती भेट काय होतात आजकाल पत्त्यासुद्धा आहे ना, जी चहापत्ती आहे ती वेलचीची युक्तसुद्धाच मिळली जाते. पण आणखीन स्वाद येण्यासाठी आपण हे टाकू शकतो. चला चहा घ्यायला. भेंडीची भाजी करून घेते मी पटपट, म्हणजे मग मला आहे ना काय धुणं धुवायला. तर भेंडी अगदी आपली सिंपल साधी आहे, असं काय नाही, भेंडीमध्ये नेहमीप्रमाणे सारखीच आहे ती.
लसूण आणि मिरचीची. ह्या भेंडीच्या भाजीसाठी टिप्स काय मी यापूर्वीच तुम्हाला सांगितलेली आहे. मी इथून मागच्याच Vlogमध्ये सांगितलेली आहे कसं काय ते, त्याच्यामुळं तेच रिपीट रिपीट नाही करत मी. आणि आता भेंडीची भाजी करून घेते, धुणं धुवून घेते आणि बाकीच्या चपात्या आणि माझं आणि बछड्याचं काम होऊन जाईन. चपात्याचं सकाळी मस्तपैकी खाऊन गेले, सकाळी मस्तपैकी खाऊन गेलेला आहे. आणि आता कुठं गेलेला आहे, बाहेर गेलेला आहे. नाही तेव्हा अगदी घर कोंबडा होतो, नाही तेव्हा अगदी नाही तेव्हा अगदी बाहेर जातो. आ मी आता ही ना उशी इतक्यात अशी काढायला घेतली होती आणि मला जड जाणवलं, तर मी इतक्या म्हणते बछड्या कुठे, बछड्या कुठे, बछड्या कुठे या <laughs> याच्यात जाऊन बसले. या ना
आखी चव आली ती माझी ही. कुठं उन्हाळ्या मारी मी इथं बसलो होतं, बघायचं नाही का?
याच्यात जाऊन बसले ती, थंडी वाजती म्हणून. नख किती लागतात त्याचे, याच्या वाघाची.
काय ही बाई आहे ना सुखानं झोपूनच देणार नाही. आता मी ना जातोच कुणीकडे तरी.
उठला आता दूध पिऊ राहिलेलाच आहे, त्याचं काम चालू आहे दूध प्यायचं. इकडं माझी मस्तपैकी भाजी पण झालेली आहे. आता यांना झाकून बिकून ठेवले. पावसाची रिपरिप सुरू झाली. काका निम्म्या रस्त्यातून परत आले, म्हणे की थोड्या वेळाने जातो पेपर आणायला. मग मी आदल्या दिवशीचा पेपर वाचत होते. बजेट, यावेळेस बजेटची तरतूद भरघोस केलेली दिसते. पावणे तीन लाख कोटी ग्रामीण भागासाठी आणि दोन लाख कोटी रोजगार निर्मितीसाठी आहे. त्यामध्ये महाराष्ट्राला मिळणार आहे जवळजवळ सात हजार पाचशे पंचेचाळीस कोटी. चार कोटी तरुणांसाठी दोन लाख कोटींची तरतूद केलेली आहे. त्याच्यामध्ये उत्पादन क्षेत्रात नोकऱ्या, रोजगार संबंधितील भत्ता, युवा कौशल्य विकासासाठी, अजून रस्ते, सिंचन, मेट्रो आदीसाठी महाराष्ट्राला निधीचा आधार मिळणार आहे. केंद्रातही बहिणीचे लाड तीन लाख कोटींची तरतूद केलेली आहे. आणि नोकरदार महिलांसाठी हॉस्टेल पण हॉस्टेलांची तरतूद केलेली आहे. वस्त्रोद्योगात गुंतवणुकीसाठी सुद्धा आहे. अजून शिक्षणासाठी पावणे दोन लाख कोटींची तरतूद आहे. पंतप्रधान आवास योजनेतून दहा लाख कोटीची तरतूद. बळीराजाला काय मिळतंय बघूया. कृषी क्षेत्राच्या विकासासाठी जवळजवळ पावणे दोन लाख कोटीची तरतूद केलेली आहे. त्यापैकी कृषी उत्पादन वाढ होण्यासाठी, म्हणजे पिकांची वाढ चांगली गुणवत्ता येण्यासाठी जवळजवळ एकशे नऊ एकशे नऊ नवीन वाहनांची तरतूद करण्यात येणार आहे. तर हे आहे सगळं अर्थसंकल्प. आणि बघा, विकासाची क्षमता असलेल्या शहरांना सुद्धा शहरांना बनवणार ग्रोथ हब. विकासाची बघा किती पाऊस पडू राहिला, एवढा पूर, किती पुरामधून वाट काढत चाललेली आहे. आणि आमच्या इकडं पावसाचं तर काय पाऊस, आमच्या इकडं पाऊस किती झालेला आहे खरं सांगायचं ठरलं तर आमच्या इथलं भंडारदरा साठ टक्के भरलं आहे आणि निळवंडे जवळजवळ पंचवीस टक्के भरलेले आहे. म्हणजे भंडारदरा साठ टक्के तर निळवंडे पंचवीस टक्क्याहून जास्त भरलेले आहे. पण या पाण्याचा आम्हाला काही उपयोग नाही आहे. निळवंड्याचं पाणी आम्हाला येणार होतं, पण अजून आमच्या इथं चाऱ्या काही झालेल्या नाही आहे. चाऱ्यामधून पाणी कधी येईल तर येईल. पाऊस तर तिकडं हो राहिलेला आहे, इथं तर नुसती झिमझिम आहे. ठीक आहे, एवढं सुद्धा आम्हाला भरपूर होतंय, काय आम्ही समाधानी आहे. कालपासून चालू आहे असं नुसती झिमझिम आहे, म्हणजे बाहेर गेलं ना तरी काही एवढा पाऊस लागणार नाही असं आहे. पण थंडी तर चांगली वाजतीये. मला पेपरमधलं जास्त काय आवडतं माहिती का? कोडं सोडवणं. कोडं हमखास सोडवत असते, पेपर आल्या आल्या सोडत असते. आता आम्ही तिकडं भंडारदऱ्याला राहत होतो त्यावेळेस पेपर कधी यायचा, जवळजवळ बारा एक वाजता यायचा. तो शेंडीवरून यायचा, म्हणजे शेंडी एक गाव आहे, तिथून पेपर यायचा आम्हाला घरी. येता येता साडेबारा वाजायचे. आल्यानंतर पहिल्यांदी तो टी व्ही वगैरे एवढं काय, पहिलं एवढं टी व्ही वगैरे हे एवढं डोक्यात नव्हतं जास्त. आणि लाईट पण कधी राहायची कधी नाही राहायची, पण टी व्हीचं एवढं काही डोक्यामध्ये मॅटर नसायचं जास्त करून. जास्त करून पेपर आणि कोडी सोडवणे. त्या पेपर आल्या आल्या इतकी ज म्हणजे आम्ही वाट बघत बसायचं पा दारापाशी, ज्याच्या हाती पडल ते कोडं सोडवणार. आणि मग ते बहिणींचे सुद्धा भांडणा भांडणामध्ये ते पेपराची पाराखी वाट लागायची, कधी कधी तुकडे व्हायचे. लहानपणापासून पेपर तर पेपरची सवय लहानपणापासूनच आहे वाचायची, आणि अजून पण आहे. आता जवळजवळ मी पेपर आता वाचत नाही जास्त आहे ना, माझा पेपरचा वेळ कमी झालेला आहे, एवढं काही बसत नाही वाचत, कारण माझ्या मोबाईलमध्ये आहे अहमदनगर न्यूज आहे, अहमदनगर व्हॉट्सअपमध्ये पण आहे, फेसबुकला पण आहे. म्हणजे जिथं आहे सोशल मीडियावर हे पेपर पेपर किंवा ह्या बातम्या कळून जातात. त्याच्यामुळं बरीचशी माहिती या मोबाईलमधून कळते. कधी कधी आली लत, आपला घेतला पेपर, कोडं सोडवलं, बाकीच्या गोष्टी पण वाचल्या. कारण सगळंच काही मोबाईलमध्ये येत नाही, काही काही गोष्टी याच्यात असतात. त्या कालचा Vlog बनवलाच नाही, काय ते व्ह्यू पण भेटाना काही पण भेटाना, आणि जे येतं ते नुसतं बघत पण नाही. मला तर असं वाटतंय की बघत सुद्धा नाही, काहीतरी एक दोन सोडून, फक्त माझ्या खास मैत्रिणी सोडून एक दोन ज्या पूर्ण बघतात आणि डेली येतात, असं नाही <laughs> डेली येतात, पूर्ण पाहतात. पण बाकीचे जे अधूनमधून येतात ते बघ बघतात की नाही ते कळत पण नाही. फक्त छान आहे व्हिडिओ म्हणतात किंवा नाही शेअरिंग म्हणतात. पण ज्यावेळेस वॉच टाईम पाहायला जातो ना त्यावेळेस तो वॉच टाईम पण नसतो, असा असं होतं. मग त्याच्यामुळं म्हटलं जाऊ दे आपण म्हणजे एवढं करायचं. आणि विशेष म्हणजे त्या मांजराच्या पिल्लांना सुद्धा आवाज द्यायचा, म्हणजे ते मांजराचं पिल्लू आहे, ते बोका आहे, त्या बोक्याला आवाज द्यायचा. मग आपण करायचं आणि मग पुन्हा वेगवेगळे म्युझिक लावायचे, मग नंतर तर हे करायचं. काही काही गोष्टी तर मी एकदम सरसकट अशी बोलून होते. आता त्या दिवशीची कविता ती ना माझी एकदम अशी चालता चालता अशी मला अशी आलेली माझ्या डोक्यात, ती झाली अष्टाक्षरी, अष्टाक्षरी झाली ती. अजून चार वाढवते, अजून चार ओळी करायच्या त्याच्यात, चार कड चार ओळी करायच्या. तर काही काही बघतात, खूप धन्यवाद त्यांचे माझे, म्हणजे बघतात. कधी स्पेशली जर भेटायचं योग आला तर खरंच मी यांना भेटेन, ज्या आहेत त्या, भले किती लांब असो <laughs> खरंच भेटेन. चला मी तुम्हाला आहे ना सोयाबीन दाखवते. परवाच्या दिवशी ना सोयाबीन आलीच, म्हणजे परवाच्या दिवशी तर म्हणजे कालचा मी व्हिडिओ बनवला नाही, त्याच्यानंतर किती सोयाबीन आली हे दाखवते तुम्हाला. चला तर ही बघा, ही एवढी आपली उंची झालेली, म्हणजे एवढी काही उंची झालेली नाही म्हटलं तरी चालेल, पण वाटते ती मला, ती कळू पण नाही राहिली उंची वाढली का नाही. तिकडचं जे केनपट आहे ना ते काढायचं राहिलंय, नाहीतर काय होईल पुन्हा फुटायला बसलंय. तर बरंचसं असं कडेकडेने अजून तिकडचं सगळं काढायचं आहे. इकडं खूप आहे, इकडं गवत, हा जो बाजू दिसतोय ना इकडं गवत खूप आहे, इकडचं गवत काढायचं आहे. तर चला चला तुम्हाला दाखवली मी सोयाबीन. आणि तिकडच्या याच्यामध्ये पण इतकी दाट दाट झालेली आहे, म्हणजे मी तर काही आज फिरायला गेलीच नाही आहे असं झालं, कारण हे पाऊस झिमझिम होता. हा पाऊस ए पा एवढा एवढासा पाऊस आहे, पण काहीच किती भिजले काय माहिती केस. पाऊसच नाही म्हटलं तरी चालेल, असं असं फुलं पडल्यासारखं असं वाटतं.
आता पाऊस उघडला आहे, म्हणजे पाऊस उघडला आहे, तर कोकिळ आलेला आहे.
माझा आवाज सेम बसत नाही तरी पण देतोय मला दाद. आणि जे लावलेली होती मुळं ना त्यांना फुटली बरं का पानं. हे मुळांना पण किती मोठी होणार आहे ही पाहावं लागेल अजून. हे पा इथं इथं हे मूळ लावलेलं आहे. हे कोथिंबिरीची मुळं जी लावलेली आहेत ते काही काहींना फुटलेली आहे पानं. आणि आपली कोथिंबीर उतरलेली आहे. तिकडं मिरच्या लावलेल्या.